योग पुल्या बान्वित संसाराची पतीच देव मानुनी आज समर.
संत.
नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मंडळीनू, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा तुमच्यापर्यंत एक नवीन व्हिडिओ घेऊन येतोय. भरपूर दिवस झाले, 2-3 महिने झाले असतील आपण व्हिडिओ टाकला नाही चॅनलवरती मोठी. तर ही व्हिडिओ आज असा आमच्याकडे तुळशीचं लग्न भरपूर जणांकडे, काही जणांकडे काल केल्याने आज आमच्याकडे करतात. तर प्रथेनुसार आम्ही मंदिरातनं जाऊन इलाव, मंदिरातल्या तुळशीचं लग्न वगैरे लावून झाला आणि आता आपण आपापल्या वाडीतल्या तुळशींची लग्न लावणार. तर मित्रांनो, आज च्या व्हिडिओत, संपूर्ण व्हिडिओत आमच्या वाडीत जी सगळी तुळशी असत त्यांची लग्न लावली जातात आणि त्याचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतले. तर मंडळी, व्हिडिओ नक्की आवडत आणि जास्तीत जास्त व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि जे कोण चॅनलवरती नवीन इले असत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळींनो, संपूर्ण व्हिडिओ बघा, नक्की व्हिडिओत मजा येतली, एन्जॉय करा व्हिडिओ. तर चला तर मंडळी.
ए, ह्या उंची वाढवलंच पण ह्याची कमी झाली ना रे. बच्चाला लपडा आता या.
जाग्यावर नव्हतं ना मी.
हा?
मी जागेवर नव्हतं ना, त्याच्यामुळे उंची वाढत गेली ती. करणाऱ्यांना विचार नाही केला.
हा, सुरुवात.
शुभमंगल
सावधान.
लग्न घटी समीप नवरा
प्रॉपर लग्न वाटतं रे.
वागरा गृह्योक्ते मधुपर्क पूजन करा. अध्याय ये दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विउभी वादंत्रे बहुगलबलाट करणे.
ह्याच्यात दिसलं.
सदा मंगल शुभमंगल.
सावधान. मी नाही माझं मारलेली, माझं काय संबंध नाही हा.
आता सकल तू धरायचं.
गुडघ्यावर उभा.
अरे उरलेले ते पिशव्या करून घेऊन जातो.
पिशे भरतात त्याचे फोटो काढ.
तुझ्या आधी दाखव.
पिशे भरतात त्याचे फोटो काढ.
ए, पिशवी आणलं नाही, हं? माझं ही धर.
घरात पाठवलं.
हा चला ये, डबल डबल नको येऊ.
नाही, हाताने येऊ द्या तरी सरळ.
मामा पटापट पाय उकल.
बरोबर दोन डोळे आहेत ना.
नाही काकू, येऊ दे तरी.
घेऊन येला.
इथं कोण? कन्फ्युजन आपला काहीतरी लिवलेला बिवलेला हाणू नको.
काढला ना त्यांनी फोटो.
दुसरा दुसरा की.
हा, असा धर, त्याचा काय
शुभमंगल सावधान गंगा सिंधू सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता श्रीदेवकी नंदन शुभमंगल.
मारतच बघ केवढ्या.
हे बघ.
हे समोर.
मारीत नाही तर पकडत नाही.
आता कोणी नाही, आता कोणी नाही मारलेलं.
ते जेवणाचा काय?
हो अरे.
जेवणाचा
मारायचं, उद्या पाहुणे.
ए कुया, अरे जेवणाचा
जेवणाचं काय काय कार्यक्रम?
जेवणाचा या बरोबर वाढता, पाहुण्याला तो विषय घाल.
जेवणाचा का? आमच्याकडे जेवण बनवलं नाही.
तू असं फिरवतो का काढतं पण?
टाकणार
आता मग फिरवतो फक्त.
जरा स्पीड वाढवू ना.
चुरमुरे वाटतं ना, चुरमुरे.
चुरमुरे वाटत ते दिसतंय तुमका.
आम्या अरे पिशी केवढी
ह्याच्यात जास्त आहे.
जोरात मारायच्या, उरल्यावर धरून मारायचे.
हा नागेश, मगाशी तुझी पॉवर या होती बॅटरी काय तो.
हा काय खय तो. हा
आईच्या मनी दाटल्या
पुढे
अरे मन.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रावेत्र वती माशुर नदी ख्याताचया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
हा सावधान.
माका सगळ्या माहिती होता.
हे बाई आधी तोंड लपून ठेवले.
चादर बिदर आणू कोई मोठी.
हो,
ए जा घे जा.
सद्गुण साधोनी स्थिर करिमयोग पुल्या बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीन हेची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्रस्ताश्रम आत्मा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
सावधान.
तुम्ही मारणार येऊ
अरे कुरमुरे घे.
धरा वगैरे करा येऊ मारणार.
इथे वाट जा. थंय जा, थंय त्या कोणावर उभं राहू.
आता कसे धोंडे जमा करून घेता ते बघ.
चार उडव. हय हय.
थंय जा.
खात सर्दीने पिशी परत खाली करतो, परत भरू घेतो.
आई गव्हाला ह्याव नको, वली आहे एक तर ती पिशवी. अजून एकाचो बाबा टाक कोणाचो तो.
हे नावा घेत जावा रे. रेशन कार्ड आणला हा?
बाहेर पडत नाही.
काढ बाहेर काढ. पडत नाही कसा?
घरात जा तुझं,
तांदूळ काय रे?
आता माझा विषय नाही. ए, धर.
काय जर सपोज आधी.
म्हण, म्हण, म्हण लाग्या, म्हण.
जबाबदारी मी तुझी घेतली.
कसं
जबाबदारी तुझी घेतली.
सावधान. हे हायचंच तर, हायचंच तर बरोबर आहे.
हे तांदूळ का रे?
देखो
टाकले, माझ्यावर बसलेले जीवच काढतो लक्षात.
एवढ्याने मारले तेवढ्या का लाल करून नाही गेले तर बघायच्या.
नाही, माझ्यावर चार पाच बसतले, लक्षात ठेव, तुझ्या एकट्याला बसतोय.
वाघ खाली माका घाला.
कोणास
ह्याचा पडणार मी सांगलंय.
आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी समर म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसने कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
लोकेशन नाही ना रे.
सावधान.
काहीतरी मारता.
लागलो नाही त्याच्या सोयल लागलो नाही.
शुभमंगल. कंठ दाटला मनी आठवल्या बाळ तुझ्या आठवणी, बालपणीचा खेळ संपला चाललीस तू नवघरी, बालपोती हाती ग तुझ्या बाळ भाषा वदनी, श्री गणेशा गिरवीत तो तुझा धरुणी, पक्षीचे जसे पाखरू गाईचे वासरू, मायर सोडून सासरी निघालीस अश्रू कसे आवरू, बाग फुलवित संसाराची पतीच देव मानुनी, आज समर्पित करीतो तुला ग पतिराया चरणी. शुभमंगल.
तुझं कमरेला गावला.
थंबनेल गावला तुका.
ए अरे बाबा ए या Manglashtake घासा नको रे, असा नको, रडायचा जोरात.
कुठे चप्पल माझा हरवला.
ए लाईनीत राहा, ए लाईनीत राहा.
<laughs>
अरे
मन भाऊ नाही. एक मन.
सुरुवात केलं ती म्हणून बघूया.
ए बाबा म्हण ये.
शुभमंगल
लाभो संतती संपदा भवतु लाभो तई सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवाम भूषण सारे राष्ट्र दुरीन हेची कतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्रस्ताश्रम हा तुम्हा वधूवरा सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
ए उडव आधी उडव. अरे उडव. गुरु गुरु घे. हा तुळशीर उडव रे. माझ्या खेच्यावर उडवला तू मेला खडे उडवत डिश दिलेली हा हातात नको वाटू.
हा पिशी बरा होईया जाय परी.
खाली पाणी आहे बाकीच्यांका नको रे.
खाली आकडो बघा लोकांचं मोडशी आहे.
अरे आपलंच मोडा पाहिजे लोकांचं, कारण हा मध्येच आहे बघ, मध्ये एक कुठा तोच मगाशी आपलंच मोडा.
म्हणून सांगतो नाही बघले ना
नाही बघले
हो मग जो आपली पिशी दोनदा घेता. एक तर पाय मोडलेलो परवा.
असाच होय.
माझं पण हे घरात गेलो ना तू आधी मग सरळ कर. माझं एक घरात गेलो म्हणता.
मगाशी मामाच होतो त्या डायरेक्ट गडक्यावर झाला पटलो.
ए, मामा पायाखाली बघा रे. पण बडबड तुझा डोके नाही रे यावं. उठत नाही रे.
उठत नाही आमच्या डोक्या उठत आहे.
पळाले मग.
चकडे राहत ना.
सावधान
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग पुला.
बाबांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीनेच कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहाच्या श्रम तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभमंगल.
सावधान.
जाम होतं मी सांगलंय नाही जमत मला.
ए पाटणा बॉडी बॉडी जळली काय? पाटणा पाटणा बॉडी नाही ना जळली. आईच्या गावात आमच्या पहिलेच बसले पायावर सणासण माझे.
अरे मला माझ्या ह्याच्यावर म्हणला भात धवत म्हटला त्यांच्या आईला ओढलंय मी आणि तकडे मला पाय आलं.
अरे अर्धी Manglashtake तशी अंतरपट काढून मोकळे.
तू फक्त आवाज फोड.
ते पाण्यावर चालणारे आहेत काय हे?
दिवे ना.
हो, तसेच काय ते दिसत.
पाऊस नाही म्हणून चालतो.
मेहनत.
पाण्यातले नाही, माझ्या तुपातले लावलेले.
तुपातले.
संपले की ऑटोमॅटिक होतं.
मेन असतात.
भटान दिलेले आहेत ते.
तुपाचे नाही पेटत ते बाई, आम्ही आणलेले.
तुपातले का ते बाबा?
तुपातले ते.
शुद्ध घी, शुद्ध शुद्ध घी वाले आहेत.
मेहनातले काय
हा गाण्या.
हा, गाण्या.
अरे मन म्हणा म्हणा
माझी शिरोमणी सथवा पार्वती पती जो कैलासी करीत सेवा सथवा गंगा जयाची सती भाळी चंद्र तेच नाग शरीरी ज्याच्या ती सदा तो शंभू त्रिपुरारिया वधुवरा रक्षो सदा सदा शुभमंगल.
कोण तू?
ए धर धर, हे अंतर पाठ धर लवकर.
धर.
ठीक आहे. देवा
मुरडं विनायकमहं चिंतामणि
नाही ना, आम्ही कपडे धुतो.
आहे अजून.
लाव रे मंगल.
सावधान.